सेलू शहरातील बसस्थानक रायगड कॉर्नर रस्त्यावर एका सिनेमा टाकीजवळ वाळूने भरून जाणारे ट्रॅक्टर पोलिसांनी मंगळवार सतरा डिसेंबर रोजी मध्यरात्री दोनच्या सुमारास पकडले. वाळू, ट्रॅक्टर आणि ट्रॉली असा चार लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ट्रॅक्टरच्या चालकासह मालकावर सतरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. शहरात मोठ्या प्रमाणावर वाळूची चोरटी वाहतूक शासनाची कोणतीच परवानगी न घेता सुरू आहे. राजरोसपणे सुरू असलेल्या अवैध वाळूच्या वाढत्या चोरीकडे महसूल प्रशासनाने तर जणू संमतीच दिली आहे. पोलीस तरी एक पाऊल पुढे जात चोरट्या वाळू वाहतुकीला आळा बसावा म्हणून आपले कर्तव्य पार पाडताना पाहावयास मिळत आहे. अशीच घटना सतरा डिसेंबर रोजी घडली. बसस्थानक रायगड कॉर्नर रस्त्यावर एका सिनेमा टाकीजवळ घटनेच्या दिवशी मध्यरात्री दोनच्या सुमारास लाल रंगाचे हेड असलेले महिंद्रा सरपंच पाचशे पंच्याहत्तर डी आय कंपनीचे ट्रॅक्टर किंमत तीन लाख रुपये, विना नंबरची ट्रॉली किंमत एक लाख रुपये आणि वाळू एक ब्रास किंमत पाच हजार रुपये असा चार लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस हवालदार हरिश्चंद्र खुपसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे तेरा अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये ट्रॅक्टर चालक आसिफ खान कट्टुका पठाण राहणार राजवाडी तालुका सेलू आणि मालक शेखर कथले शिवाजीनगर सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के आर मुलगीर पुढील तपास करत आहेत. दरम्यान शहरात वाळूची चोरटी वाहतूक सर्रासपणे सुरू असताना पोलीस यांना नेमके हेच ट्रॅक्टर कसे आढळून आले याची हे ट्रॅक्टर पकडल्यानंतर चर्चा होत आहे.